नवापूर आरटीओला नियुक्ती दिल्याच्या मोबदल्यात 3 लाखांची लाच स्वीकारताना प्रादेशिक परिवहन अधिकारी दिपक पाटील यांचा पंटर अटकेत. नवापूर सीमा तपासणी नाका पुन्हा चर्चेत. ड्युट्यांसाठी अधिकारी देतात पैसे, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन, लाचेला वाव. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची संपूर्ण चौकशी करत चल अचल संपत्ती, सोने, नाणे, रोखे, नगद शासन जमा करणे हेच पर्याय. नवापूर सीमा तपासणी नाका तसा नेहमी चर्चेचा विषय असतो. गोरगरीब आदिवासी, प्रकल्पग्रस्त शेतकरी व कामगार यांच्या जमिनी अधिग्रहण करून कमी मोबदल्यात जमिनी हडप केले, परंतु कुटुंबीय आजही कामबंद आंदोलन करत आहेत. नवापूर सीमा तपासणी नाका सुरू झाल्यापासून जमीन गेलेले गरीब बाहेरील अधिकारी गब्बर झाले आहेत. सीमा तपासणी नाका अधिकारी व सद्भाव कंपनीने आदिवासी बांधवांना कायम दुर्लक्षित राखले आहे. नवापूर सीमा तपासणी नाका भ्रष्टाचाराचे कुरण म्हणता येईल. त्या अनुषंगाने नवापूर येथे नोव्हेंबर 2024 या महिन्यात नियुक्ती दिल्याच्या मोबदल्यात जळगाव येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील प्रादेशिक परिवहन अधिकारींच्या पंटरला 3 लाखांची लाच घेताना संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. या प्रकरणी MIDC पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संभाजीनगर यांनी दिलेल्या माहितीवरून तक्रारदार यांची सीमा तपासणी नाका नवापूर येथे नोव्हेंबर 2024 या महिन्यात नियुक्ती दिल्याचा मोबदला म्हणून 3 लाख रुपये लाचेची मागणी केली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी दिपक पाटील यांनी लाच देण्यास प्रोत्साहन देऊन खाजगी इसम भिकन मुकुंद भावे, वय 52 वर्ष, राहणार आदर्शनगर, प्लॉट नंबर 98, जळगाव यांच्या मार्फत पंचसाक्षीदारांसमक्ष मेहरून तलाव जवळ flat number 310, lake home apartment, Jalgaon येथे लाच स्वीकारली असता भिकन मुकुंद भावे व दिपक पाटील यांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस स्टेशन MIDC Jalgaon येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा सापळा यशस्वी कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संभाजीनगर निरीक्षक अमोल धस, पोलीस सापळा सहाय्यक अधिकारी सुरेश नाईक नवरे, police head constable Ashok Nagargoje, Yuvraj Hiwale, police अंमलदार विलास चव्हाण, सचिन बारसे, CN Bagul यांनी कारवाई केली. नवापूर सीमा तपासणी नाका हा नेहमीच चर्चेत असतो. गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीचा विषय असो, सद्भाव कंपनी कामगारांचा विषय असो, RTO नाका नवापूर येथे चालणारा महाभ्रष्टाचार असो, शासनाचा लाखोंचा महसूल बुडवून अधिकारी गब्बर झाले असून नवापूर सीमा तपासणी नाका येथे ड्युटी लागावी म्हणून लाखोंची बोली लागते असे नागरिक ऐकून होते. आज प्रत्यक्ष जळगाव प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील व त्यांचा खाजगी पंटर 3 लाखांची लाच घेताना सापडल्याने नवापूर सीमा तपासणी नाक्यावर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे अधोरेखित झाले. सामान्य जनतेकडून बोलले जाते की जळगाव परिवहन अधिकारी दीपक पाटील यांची चल अचल संपत्ती, सोने, रोखे, पत्नी, नातेवाईकांची संपूर्ण संपत्तीची सकल चौकशी करण्याची मागणी होत आहे. संपूर्ण संपत्ती गोठवीत शासन देत अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची नांगी ठेचणे आवश्यक आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज, कार्यकारी संपादक पंकज अहिरे, स्पेशल रिपोर्ट.